ही आहे गरमागरम भाकरी आणि तर्रीदार रस्सा. तर आज आपण निघालेलो आहोत हॉटेल तिरंगाच्या दिशेने, जे आहे पुणे शिक्रापूर येथे. अख्ख्या महाराष्ट्रभर धुमाकूळ घातलेला हॉटेल तिरंगा बार्शीमधील त्यांची शाखा नंबर पाच.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलो हॉटेल तिरंगा, जे आहे शिक्रापूर चोवीसवा मैल. तर बघू शकता गर्दी खूप आहे. तर आपण अं, जेवण करणार आहे त्यांच्याकडे आणि ट्राय करणार आहेत काय भेटतं काय नाही आणि कुठल्या प्रकारचा रस्सा आणि ढवारा मटन स्पेशल काय आहे ते बघणार आहे आपण. तर चला.
तर मित्रांनो, हे आहे आतमध्ये एंट्री. बघू शकता, हे अशा प्रकारे इथे लिहिलेलं आहे, इथे दारू प्यायला अलाउड नाहीये. तर बघू शकता, हे अशा प्रकारे नाद करते का हॉटेल तिरंगा आणि हॉटेलमध्ये चार पाच टेबल चालू आहेत, बघू शकता अशा प्रकारे. आणि फॅमिलीसाठी पण एकदम स्वतंत्र आहे आणि त्यांनी बनवलेले आहे तशा प्रकारे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं स्वच्छतेकडे लक्ष दिलं जातं. बघू शकता, हे अशा प्रकारे पूर्ण जबरदस्त असं सर्व पदार्थ चुलीवर बनवणं चालू आहे. दोनशे सत्तर रुपयाला अनलिमिटेड मटन थाळी आहे. मालकांची हमेशासारखं धावपळ चालू आहे. तर काय मालक, आज काय किती बकऱ्यांचा बेत आहे?
सकाळी दोन कापल्यात, आता दुपारी किती दीड वाजल्यात, परत दोन घेतल्यात.
अशा प्रकारे नाद करते काय, नाद करते काय, हेच आहे ती नाद करते काय, जबरदस्त असं टेस्ट बनवणारा हॉटेल तिरंगा.
नाद करते काय, यायलाच लागते. असा रस्ता आपला गट असतो. हॉटेल तिरंगा यायलाच लागतंय. नाद करते काय.
अशा प्रकारे सर्व मसाले मॅरिनेट करून मटण शिजायला ठेवत आहेत.
दोन बकरे मटण अजून बाकी आहे.
दोन बकऱ्याचा बेत मटण मसाला चालू आहे. ज्यांना कोणाला इथं जेवण करायला येण्यासाठी जर रस्ता समजत नसेल, पत्ता समजत नसेल, तर आपण त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मॅप टाकलेला आहे. तो मॅप टाकून तुम्ही येऊ शकता, पोहोचू शकता इथे. गरमागरम ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी बनवणं चालू आहे. अशा प्रकारे चुलीवर जेवण बनवलं जातं पूर्ण, बघू शकता.
ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो म्हणजे तीच वेळ म्हणजे आता जेवण करण्याची वेळ झालेली आहे. तर बघू शकता, तर आता आपण गरमागरम भाकरी मागवलेली आहे आणि तर्रीदार रस्सा मागवलेला आहे. जबरदस्त असं कुस्करून चुरून मुरून खाणार आहे आपण. बघू शकता एकदम असं झणझणीत रस्सा आहे मित्रांनो. वाह, एक नंबर जबरदस्त अशी टेस्ट आहे. रस्सा आपण अनलिमिटेड घेऊ शकतो, कितीही घ्या, काही रोकटोक नाही. बकेट भरून घ्या किंवा अख्खं पातेलं भरून घ्या, काही रोकटोक नाही आहे. रस्सा जबरदस्त आहे मित्रांनो. भाकरी अनलिमिटेड आहेत, राईस अनलिमिटेड आहे यांच्याकडे. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आळणी हा भात एक नंबर आहे. आळणी राईस इंद्रायणी राईसमध्ये बनवलेला आहे मित्रांनो. जबरदस्त अशी टेस्ट आहे. एक भाकरी संपवलेली आहे आपण, आता अजून दीड भाकर आहे कमीत कमी, ती पण संपवायचं आहे आपल्याला. बघू शकता एक नंबर असं जबरदस्त जेवण आहे. दोन्ही कानातून धूर निघेल अशी टेस्ट आहे झणझणीत मित्रांनो. बघू शकता जबरदस्त अशी टेस्ट आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.